मित्रांनो, आज आपण ठरलं तर मग या मालिकेचा प्रोमो बघणार आहे. त्यामध्ये सगळेजण आश्रमात जमा झालेले असतात. तेव्हा सुभेदार आणि किल्लेदार दोन्ही पण परिवार तिथे असतात. तेव्हा ते सगळे सायलीला म्हणतात की मी चुकलो, आम्ही सगळेजण तुम्हाला ओळखण्यात चुकलो आहे, त्यामुळे प्लीज आम्हाला माफ कर. तेव्हा सायली म्हणते, हो नक्कीच, पण एका अटीवर, तुम्हाला आयुष्यभर माझ्या हातचं जेवण जेवावं लागेल. असं म्हटल्यानंतर सगळेजण हसायला लागतात आणि सगळेजण खूप खुश होतात आणि सायलीला पूर्ण आजी तर मिठीच मारते. आणि इकडे त्यानंतर प्रतिमाला एक चित्र दिसतं आणि ती म्हणते, हे चित्र तर तन्वी काढायची लहानपणी. असं म्हटल्यानंतर मधुभाऊ पण तिथेच असतात आणि ते सुद्धा बघत असतात की प्रतिमाने कोणतं चित्र बघितलेलं आहे. आणि ते बघतात तेव्हा त्यांना सायलीचं बुक दिसतं आणि ते बघायला लागतात, वाचतात सायली मधुकर, आणि आतमध्ये बघतात तर सेमच चित्र असतं. तेव्हा मधुभाऊला समजते की हे चित्र तर सायलीने काढलं आहे, याचा अर्थ माझी साऊच तन्वी आहे असं असं त्यांच्या लक्षात येतं आणि ते खूप खुश होतात. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तन्वीचं रहस्य सगळ्यांसमोर येईल का? सायलीच खरी तन्वी आहे हे सगळ्यांना कळेल का? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.